दुपारचं टळटळीत ऊन, घामानं अंग आंबल्यालं, वारा गप्पगार, झाडाचं पानही हालत नाही, माणसांची घालमेल, कोण सोप्यात तर कोण झाडाखाली उघडं पडलेलं. सोप्यात आजी वाकाळ शिवत असते. तिच्याबरोबर दोन ते चार बायका. अंगणात वाळवान घातलेलं. मला शाळेला उन्हाळ्याची सुट्टी. बाजूलाच मी हुंदडत असायचो. आजीनं मला काम सांगितलेलं, कोंबड्यावर ध्यान ठेव. माझ्याबरोबर येशा आणि तान्या. पूर्णविराम पूर्णविराम. कोणतरी पाहुणा यायचा. आजी पितळीतनं शेंगा आणि गुळाचा खडा द्यायची. चार गोष्टी बोलत बसायची. तांब्याभर पाणी पिऊन पाहुणा निघून जायचा. एकदा शेजारचा बाळू मुंबईवरून आलेला. काळा चष्मा, पांढरं कापड, पण त्याचं लग्न तिकडेच कुठंतरी झालेलं. आजीला कुणकुण लागलेली. तिला ते पटलं नव्हतं. तिनं बाळूला विचारलं, लगीन केलंस का र? तो हो म्हणाला. आजी म्हणाली, जमाना बदलला, तुझा तरी काय दोष, पण आमच्या वेळी असं नव्हतं बाबा. एकट्यानंच जायचं आणि लगीन करायचं. पूर्णविराम पूर्णविराम. तीन तीन दिवस लगीन, करंजाडाचा मांडव, पाणकी मंडळी, वाढपी मंडळी व हाडाची बैलं, त्यांची वैरणकाडी. लगीन मालकानं काहीच करायचं नाही. सगळी कामं भावकीच करायची, मोबदला न घेता. प्रत्येकाला वाटायचं आपल्या घरचंच लगीन. पण गेले ते दिवस. आता सगळंच रेडीमेड. मंगल कार्यालय, मांडव, कशालाच भावकी लागत नाही. पत्रिका देतानाच सांगतात, नुसतं तांदूळ टाकायचं, लगेच जेवायचं, अन काय बी द्यायचं बी नाय. काहीही काम नाही, त्यामुळं माणसांची गरज उरली नाही. माणसं एकमेकांपासून तुटली, कोरडेपणानं जगू लागली. अशी ही आजी कायम काहीतरी सांगायची. घरातली सर्वजण आजीला टरकून असायची, पण माझा ती लाड करायची. रोज संध्याकाळी सगळी जेवायला बसायची. तिला मागं पुढं चालत नसे. एकदा मी सगळ्यांच्या अगोदर जेवलो. मग रात्री तिनं मला जवळ घेतलं. म्हणाली, हे बघ, सगळ्यांनी पंगतीनं असावं, एकोप्यानं जेवावं. पंगतीतल्या शेवटच्या माणसाच्या ताटात अन्न पडत नाही तोपर्यंत तोंडात घास घालू नये. तेव्हापासून मी एकटं जेवायचं टाळलं. सगळ्यांबरोबर जेवू लागलो. बाहेर कुठं गेलं तरी शेवटच्या माणसाकडं माझं ध्यान जातं. एकदा मामा आले होते. त्यांनी येताना वांगी आणली होती. मला पिशवी मोकळी कर म्हणले. मी पिशवी मोकळी करून परत दिली. मामा परत गेले. आजी झोपली होती. मामांनी झोपमोड केली नाही. आजी उठल्यावर तिला मामा येऊन गेल्याचं कळलं. मला विचारलं, पिशवीतनं काय परत दिलंस का? मी नाही म्हणलो. आजी म्हणाली, असं रिकाम्या हातानं परत पाठवू नये. आपला धर्म देण्याचा आहे, नुसतं घेण्याचा नव्ह. दिल्यानं वाढतं, कमी होत नाही. शेतात पसाभर पेरलं तर सुपभर पिकतं. सुपभर पेरलं तर पोत्यानं उगवतं. पोत्यानं पेरलं तर खंडीनं उगवतं. दारात वासुदेव येतो. त्याच्या झोळीत सुपातलं धान्य ओतलं की तो पसाभर परत सुपात टाकतो. माहेरवाशिणीची ओटी तांदळानं भरली की मुठभर तांदूळ ती परत देते. पूर्वी हिरीवर मोट असायची. ती पाणी भरून येताना बरंच पाणी माघारी पडायचं. मग इंजिन आलं. त्याची पण एक पाईप माघारी पाणी सोडायची. आपली संस्कृती माघारी देण्याची आहे, नुसतं घेण्याची नाही. आजी असं बोलत असायची. फारसं कळत नव्हतं, पण कानाला गोड वाटत होतं.
आजीला जाऊन आता बरीच वर्ष झाली. कधीतरी मी आजीचा काळ सांधण्याचा प्रयत्न करतो, पण कोरडेपणा जात नाही. माणसांची ताटातूट बघवत नाही. पैसा अडका असूनही कफल्लक वाटतंय. भवताली श्रीमंती पण आतून दारिद्र्य. काहीतरी हरवल्याचं शल्य. हरवलेलं शोधण्याची जीवघेणी धडपड. ओर फाटेपर्यंत पळणं. नेमकं काय हवंय माहीत नाही. कुठपर्यंत पळायचं माहीत नाही. यंत्राच्या चाकासारखं धड सुट्ट होता येत नाही, धड थांबता पण येत नाही. आज राहून राहून वाटतं, आजीचा काळ आणि जगण्यात ओलावा पुन्हा कधी येईल का?